मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर अपघाताचे सत्र सुरूच आहे. गेल्या काही महिन्यांपासून या महामार्गावर मोठ्या प्रमाणात अपघाताचे प्रमाण वाढले आहे. यामध्ये या महामार्गावर सुरू असलेल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या कामामुळे मोठ्या प्रमाणात अपघाताचे प्रमाण वाढले आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर धानिवरी येथे महामार्गाच्या खाली कोसळून कारचा हा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात कारमधील दोन जण गंभीर जखमी असल्याची माहिती समोर आली आहे. खरं म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून या महामार्गावर सिमेंट कॉन्क्रीटचे काम मोठ्या प्रमाणात सुरू असताना यामध्ये अपघाताचे प्रमाण देखील वाढले आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर या अपघातांमध्ये वाढ होत असताना सतत पाहायला मिळत आहे. खरं म्हणजे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सर्वात धोकादायक अपघातग्रस्त भाग असेल तर तो धानिवरी येथील सुसरी नदी पुलाजवळचा हा भाग आहे. कारण चारोटीहून तलासरीकडे जाणाऱ्या लेनवर धानिवरी येथे मोठा उतार असल्याने, त्यातच वाहनांचा वेग असल्याने वाहनांवरील वाहन चालकांचा ताबा सुटतो आणि सतत अपघात होत असतात. त्यातच सुसरी नदी पुलाजवळ असलेले मोठमोठे खड्डे यामुळे पुढे असलेल्या वाहनांनी अचानक ब्रेक मारल्याने मागील वाहनांची यामुळे तारांबळ उडते आणि अपघात होत असतात. त्यातच काही ठिकाणी RCC road संपल्यानंतर वेगाने येणाऱ्या गाड्यांवरील ताबा सुटतो, यामुळे येथे मोठे अपघात होत असतात. आतापर्यंत वर्षभरात शेकडो अपघात झाले असतील तरीही महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांना मोतीबिंदू झाला की काय असा सवाल होतोय. तर टोल आकारणाऱ्या टोल प्रशासनाला देखील वारंवार या घटनास्थळाच्या बातम्या लावूनही सुरक्षेच्या उपाययोजना का करत नाही असा सवाल प्रवासी नागरिक करत आहेत.
वाट लागते.